लातूर पोलिसांची बनावट गुटखा बनवणाऱ्या कारखान्यावरती धाड, तीन कोटीचा गुटखा व मुद्देमाल जप्त. लातूर पोलीस दलाकडून अवैध धंद्याविरोधात लातूर शहर व जिल्ह्यात कडक मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर यांच्या पथकाला अतिरिक्त M I D C Latur येथे अवैधरित्या बनावट गुटखा बनविण्याचा कारखाना चालू असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खात्री करून A S P B Chandrakant Reddy यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने दिनांक अठ्ठावीस मे रोजी लातूर येथील अतिरिक्त एम I D सीमधील कोंबडे ॲग्रो एजन्सी या वेअरहाऊसवरती छापा टाकण्यात आला. छाप्यामध्ये बनावट गुटखा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल, सुपारी, तंबाखू पावडर, मिक्सर, सिलिंग करणाऱ्या मशीन, गोवा एक हजार असे छापील पॅकिंग साहित्य, बनावट गुटखा एक ट्रक व एक पिकअप असा एकूण तीन कोटी पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील प्रकरणातील आरोपी क्रमांक एक अंकुश रामकिशन कदम, वय वर्ष बत्तीस, राहणार रामवाडी, तालुका चाकूर. आरोपी क्रमांक दोन हसनकुमार तिलाही उराम, वय एकवीस वर्ष, राहणार शाहूगंज, राज्य बिहार. आरोपी क्रमांक तीन गोकुळ धनराम मेघवाल, राहणार चुवा, राज्य राजस्थान. आरोपी क्रमांक चार धनंजय गहिनीनाथ कोंबडे, राहणार लातूर. आरोपी क्रमांक पाच पारस बालचंद पोखरणा, राहणार लातूर व इतर दोन आरोपीसह यांच्या विरोधात M I D C police station Latur येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे.
अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी चौदाशे वाजता एम I D C येथील एका वेअरहाऊसमध्ये M I D C police station अंतर्गत अ, गुटख्याची धाड टाकण्यात अ, आली होती, अ, ज्यामध्ये तीन करोड पाच लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. ज्यामध्ये गुटख्याचा मुद्देमाल, त्याचबरोबर अ, वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी अ, लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे. त्यामध्ये सात आरोपी आपण निष्पन्न केले आहेत. अ, त्यांचं नाव एफ I आरमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि पुढील त्यामध्ये तपास चालू आहे.